हम्म, जाऊन जाऊन पुढं पुढं जाऊन दे, पुढं जाऊन दे की. गाडीची भावांनो ट्रायल मारायला तर विषय काय झालाय, गाडी वायबल होत्या मालकानं सांगितलंय, पण काय वायबल काय होऊन झाल्या. नव्वदवर स्पीडला न्यायची. X V seven hundred आहे. दीपक ड्रायव्हर थटत नाहीत, काय नाही काय नाही, परफेक्ट ड्रायव्हर आहे, त्यामुळे विषय हार्ड आहे. पण भावानं गाडीत फिलिंगच लई कडक येते. गाडीचा विषय कसा आहे माहिती आहे का, गाडीत तसे मोसम भावानं बाहेरचा आवाज बी येत नाही तसा म्हणाय गेलं तर, एवढं फिलिंग कडक आहे. फक्त गाडी सिस्टीम लई दणका सिस्टीम आहे, दणका फिलिंग ढगातच आहे विषय. अचानक ब्रेक कशी मारते बघू भावांनो कितपर्यंत स्पीडला जाते गाडी बघू तरी. आत्ता सांगितलंय नव्वदला वाय बोलते मालकानं, बघत काय होत्या का नाही तरी बघितलं पाहिजे. मालक कसं काय काय जण लबाड बोलते, काय काय म्हणते डाव्या हातावर मी एकशे वीसनं पळी होतोय. फक्त एकशे वीसला नेल्यावर एकदा एखादी पातळ झालेली लेंडी नुकती तोंडानं काय म्हणतात माणसं. फॉर्च्युनर होती भावानं, आम्ही दोघंच गेलेलो ट्रायलला. काय म्हणला माहिती आहे की एकशे वीसला अशी गाडी पळवतो म्हणला की सुट्टीच नाही. हे बघा कार्यकर्ता घासायला लागलाय पुढल्या टू व्हीलरला, काही गडबड नाही हो आता जाताना, तरी ते ठासून मारायची सवय असते काही काहीच नाही, गाडी ठासून मारणार. आमचे ड्रायव्हर काही थटत नाही, फक्त विषय वांगाळा आहे, खट्ट विषय पळवण्याच्या बाबतीत लय दट्या पळवतात. फक्त अचानक ब्रेक बसतोय ना,
चेक करायला लागते सर्व.
चेक करा, सर्व चेक करायला लागते काय. मिस्त्रींचा हातभार लावल्यावर कसं असते जरा बरं असते हो. तो कार्यकर्ता बघा ब्रिजावाला पळवायला लागलाय, काय आता बोलायचं त्याला, ठासूनच मारतोय गाड्यासारख्या.
हा आता बघा टापाटाप धरलेला आहे रिंगाण, कितीपर्यंत जाते बघायची. आत्ता गेल्या पन्नास पर्यंत, साठचं स्पीड धरलेला आहे गाडीनं. इसको बोलते बादशाह गाडी. फिलिंग भावानं पळायला लागल्यावर गाडी लय खट्ट खट्ट येते, खतरनाक विषय आहे गाडीचा. आले आत्ता त्या साठ सहासष्ट वर जाते तरी आत्ता. हा एवढा हाय विषय. काय फिलिंग काय हवाय बल वगैरे काय काय का नाही? बोय एकदा मोकळं मैदान आता इथनं लागतंय वारंच्या पट्ट्यानं. ए पुढं घाला पुढं घाला पुढं घाला, वळवाय जागा आहे पुढं, जाऊन दे. डायरेक्ट आता मुंडेच्या माळालाच आम्ही निघालोय. आता बघा गाडी टाप धरलाय गाडीनं, गाडी डायरेक्ट इसको बोलते गाडी को बाप. ऐंशी नव्वद शंभर एकशे सहाच्या स्पीडनं गाडी. आत्ता बघा सहावा गेअर टाकलाय, नाही पाचवाच टाकला या, येऊन निघाला सहावा गेअर. सहाव्या घेरला गाडी एकशे तीसच्या आसपास गाडी गेल्या. फिलिंग भावानं ढागात आहे गाडीचा, ब्रेक लाईन बी तसा आहे, ब्रेकचं फिलिंग लय खत आहे. एकशे तीस पर्यंत गाडी गेलेली, पण काय वायबल बिबल काय होईना झाल्या. नको नको पुढनं घ्या पुढनं, मारा पुढं, नाही कोण आलं मग. फिलिंग ढागात आहे भावानं, जाऊन त्याला जाऊन द्या आता. ती नैवेद्य हॉटेल ते आपल्या पुढं होती तिथं आले काय? जाऊन दे. फक्त बाबांना फिलिंग गाडीच आहे नाही, लय वांगाळ विषय आहे. भुंगा म्हणजे गाडी स्पीड अशी पकडते का नाही गेअर टाकेपर्यंत नका. हां हां पुढनं जाऊन दे पुढनं जाऊन दे पुढनं जाऊन दे. असं बांग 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 बुंग करीत निघाले आर एक्स हंड्रेड, त्याच्यापेक्षा वांगाळा गाडी पळत्या. फिलिंग भावानं खट्ट येते, ड्रायव्हर खट्ट असल्यामुळे काही फिलिंगचा विषय ढागात घाली होते. अहो ह्यो माणूस असा आहे फॉर्च्युनर बिर्च्युनर डाव्या हातानं उडी होतोय, असला विषय हारडा ह्यो. नका ओटी त्या चौथ्या घेरलाच गाडी डायरेक्ट साठच्या वर जाते. आपल्या पुढं कुठले काय नाही, टाटा कंपनीची गाडी आहे वाटतं, टियागो. मला वाटलं मर्सडी पण यांची अचानक गाडी दिसली की झाली. किंवा टायर ट्रकाचा भाग डागा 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 हलायला लागला, वाटतंय निघून बाहेर येते.
काय मालकानं सांगितलेलं आहे गाडी हलन झाल्या. मग तो मालकानं सांगितलं ट्रायल तर घेऊन या, आता काही झालं नाही सक्सेस प्लॅनिंग. गाडी पण बाबांनो वांड आहे, सस्पेन्शन वगैरे क्लिअर खट्ट विषय. गाडीचा म्हणावा असा स्पेस बी आहे गाडीला, विशेष सप्लाय गाडीला. हे सनरूफ बिनरूफ एकदम खट्टा विषय. दणका दणका गाडी. गाडी एकदम पळताना टापोटाप पळते, पिकअप बी तेवढा आहे. तर आवरेज किती असेल गाडीला?
बारा तेरा.
बारा तेरा. आणि असं रेटल्यावर?
रेटल्यावर नऊ दहा.
नऊ दहा, नऊ दहा तरी पडते सोडा. गाडी कसं हत्यार आहे एक प्रकारचं. जिएंगे शौक के लिए, मरते समय कोई नहीं लेकर जाने वाला. काय मेलो का काय नाही विषय. काय हो, काय घेऊन जायचं आहे वर? काय वर घेऊन जायचं नाही, इथंच खर्च बिर्च करून नाही शहरामध्ये जिंदगी जगायची, लई लोड नाही घ्यायचा. तर विषय असा आहे की राईड आमची संपलेली आहे. आम्ही आलेलो आहे दुकानापाशी आता. तर एक नंबर राईड झालेली आहे. राईड एकदम विषय शेवट विषय झाला आहे. एकशे तीस हायेस्ट स्पीड, एकशे तीसच्या वर गेलेली, फक्त हायेस्ट स्पीड नेलेला आहे आम्ही. त्यामुळे त्यांना काही विषय काय वायबल काय होत नाही, पण आम्ही प्रॉब्लेम क्लिअर करून दिला आहे. मी आणि आमचे काका आहेत. दणका विषय सपला विषय.